नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत अजित पवार यांची विधानसभेत महत्त्वाची माहिती सादर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत उपस्थित प्रश्नाला उत्तर देताना अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. राज्यातील अनुदानित शाळांमधून 1 नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जुन्या निवृत्ती वेतनाचा एक वेळ पर्याय उपलब्ध करून दिला जाईल का, केल्यास कालावधी नमूद करण्याची विनंती केली असता यावर उत्तर देताना राज्याचे वित्तमंत्री यांनी सांगितले की या संदर्भातील प्रस्ताव वित्त मंत्रालयात आलेला असून सदर कर्मचाऱ्यांना 3 महिन्याच्या आत जुन्या पेन्शनचा लाभ लागू करण्यात येईल, असे अजित पवार यांनी म्हटले आहे. तसेच पुढे अजित पवार यांनी बोलताना सांगितले की जिल्हा परिषद कर्मचारी हे देखील सरकारचा भाग असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. याकरिता किती अतिरिक्त भार येईल याची माहिती सरकारकडून घेतली जात असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विधानसभेत काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात, वांद्र्याचे भाजपा आमदार आशिष शेलार तसेच ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. सदर प्रश्नाला वित्तमंत्री अजित पवार यांच्याकडून उत्तर देण्यात आले. जुनी पेन्शनवर विधानसभेत बऱ्याच वेळ चर्चा झाली. यामध्ये सरकारकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आले आहे. राज्यातील एनपीएस धारकांना जुनी पेन्शनबाबत अपडेट. राज्यातील एनपीएस धारक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी बाळासाहेब थोरात यांनी केली असता यावर अजित पवार उत्तर देताना सांगितले की ज्यावेळी राज्यातील सन 2005 नंतर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एनपीएस योजना लागू करण्यात आली, त्यावेळी विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते. त्यामुळे सदर योजनांमध्ये बदल करून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम महायुती सरकारकडून करण्यात येत आहे. तसेच याबाबत 3 जणांची समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समितीने दिलेल्या अहवालानुसार राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येईल, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. धन्यवाद.